ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने सातारातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन पुकारले असून आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे या आंदोलनात जिल्हाभरातून ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने दाखल झालेले असून कर्मचाऱ्यांना निर्वाह भत्ता शासकीय तिजोरीतून मिळावा तसेच महासंघाच्या मागण्यांचे प्रोसिडिंग ग्रामविकास विभागाने तत्काळ मंजूर करावे या मागण्यांसाठी महासंघाने सातारातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पुकारलेले होते मात्र प्रशासनाकडून याची कोणतीही दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने आज साताऱ्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर रस्ता रोको करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला यावेळी संतप्त झालेला ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना लक्ष करत त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जयकुमार गोरे यांच्यासारख्या निष्क्रिय मंत्र्यांमुळे आज आमच्या हक्कांवर गदा आल्याचा आरोप करत येथे आठ ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील निवासस्थानासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे आमच्या महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक तानाजी ढोंबरे यांनी आजच्या मोर्चाचा जो काही विषय आहे तो आपल्यासमोर कथन केलेला आहे मी नम्रपणे सांगतो की आम्ही लोकशाही मार्गाने जुलै दोन हजार पंचवीस पासून ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोळे यांच्याशी सातत्यानं पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करीत आहोत त्यासाठी आम्ही तीन टप्प्यावर आंदोलन केले आणि आता नाविला जाणं आम्हाला हे मोर्चा जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर काढण्याचं मजबुरी जयकुमार गोरे यांच्या कार्यपद्धतीमुळे निर्माण झालेली आहे याचा आम्ही निषेध करतो आणि मी तुम्हाला नम्रपणे सांगेन के के शुपारी शुपारी की हा ग्रामपंचायत कर्मचारी किमान वेतनापासून दूर आहे हा ग्रामपंचायत कर्मचारी अभय यावलकरच्या शिफारशीपासून दूर आहे वसुलीची आठ त्याला जाचक आहे दहा टक्के आरक्षणाप्रमाणे त्याची भरती केली जात नाही हे इतके प्रलंबित प्रश्न शासनाच्या पातळीवर जे सरकारने मंजूर केलेले आहेत त्याची अंमलबाजणी होत नसेल तर हे मंत्री काय करतात ह्याचा प्रश्न पडतो आम्हाला कुणाचं राजकारण करतात कुणासाठी राजकारण करतात हा अतिशय गंभीर प्रश्न महाराष्ट्राच्या या सगळ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संतप्त प्रतिक्रियाने निर्माण झालेला आहे आपण बघतोय नजीकच्या देशामध्ये काय घडलं ते लोकांचं ऐकायचंच नाही आम्हीच आम्ही आमचं म्हणणं पुरे हे चलत नसतं जयकुमार गोरे अजून या भारताचं संविधान शिल्लक आहे अजून भारताची लोकशाही शिल्लक आहे त्या मार्गाने आम्ही तुमच्याकडे पुन्हा पुन्हा येतो आणि तुम्हाला ज्याने मंत्री पदावर बसवलंय त्या देवेंद्र फडणवीसचा मुख्यमंत्र्यांच्या नागपूरच्या घरावर येत्या आठ ऑक्टोबर आक रोजी याच्या प्रचंड प्रदर्शन केल्याशिवाय हा महाराष्ट्रातला ग्रामपंचायत कर्मचारी येणार नाही महाराष्ट्रातला पंचाहत्तर हजार कर्मचारी आठ ऑक्टोबर ऑक्टोबर रोजी देवेंद्र फडणवीसच्या घरावर चाल करून जाईल आणि चला नागपूर घोषणा देऊन आपले प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही ना। हे hey, जयकुमार गोरे नेट समजून घ्यावं असं मला नम्रपणे सांगेल जयकुमार गोरे आपल्या आंदोलनाच्या काय दखल घेण्यासाठी आले होते का नाही ना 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 आले होते या संदर्भात तुम्ही लेखी लेखी निवेदन तो, निवेदन वगैरे काय दिलं आम्ही महिन्यापासून देत आहोत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं कि ग्राम विकास मंत्र्याच्या निर्देशाप्रमाणे मी तुम्हाला तारीख देते बैठकीची परंतु त्यांनी बैठकीची तारीखही दिली नाही मुदतही दिली नाही आंदोलनाच्या जवळून गेले आंदोलनाच्या पेंडल पासून जवळून गेले पण माननीय जयकुमार गोरेने आंदोलनाच्या पेंडलकडे डुंकनही बघितलं नाही ही जी गोष्ट आहे ना लोकांना गृहित करायचं लोकांना दुर्लक्षित करायचं जनतेचे प्रश्न पायदळी तुडवायचे खरं म्हणजे तुम्ही जर जनतेला पायदळी तुडत असाल तर जनतेने तुम्हाला डोक्यावर का घ्यावं हा आमच्या समोरचा अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि म्हणून त्यांनी ज्यांना मंत्री केलं ते आम्ही आम्ही इतका मॉप आमच्या महासंघाच्या आदेशाप्रमाणे आणि शिस्तीप्रमाणे शांत आहे शांत या शांततेचा या मंत्र्यांनी पोलीस डिपार्टमेंट योग्य ते, ते दखल घेऊन या प्रशासनाला सांगा हे लोक जे आहेत ना माजरे म्हणून या ठिकाणी आले नाही त्यांचं पोट चालतं म्हणून या ठिकाणी आले आहेत हे प्रशासनाला सांगण्याची गरज इथल्या पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी आणि योग्य ती दखल घ्यावी तुम्हाला सांगतो मॉब व्हायला काही लागत नाही पण आम्ही त्या मार्गावर जाणार नाहीत आम्ही शांततेच्या मार्गाचा अवलंब करून आम्ही या सगळ्या मागण्याला मंजूर करणार आहोत मंजूर करून घेणार आहोत हे हे सांगतो एका एक दगड उचलला त्याच्या खाली विंचू सापडला नाही तर दुसरा उचलू तिसरा उचलू चौथा उचलू पाचवा उचलू आणि जिथे विंचू आहे तो दगडाखालचा बाहेर काढू आणि तुकारामाच्या भाषेमध्ये दे उत्तर देऊ भले तो देऊ कासेची लंगोटी नाताळाच्या माटे हनी हो हा महाराष्ट्राला शिवच्या महाराष्ट्राला बाबासाहेबाच्या महाराष्ट्राला फुल्यांच्या महाराष्ट्राला आणि या छत्रपतीच्या गादीला की जो महाराष्ट्राचा अभिमान आहे त्याला आज या मंत्री महोदयानं कलंक लावलेला आहे आम्ही आमच्या मागण्या तर मग घेऊच घेऊ पण हा लावलेला कलंक उजून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही आम्ही सत्तावीस जुलैपासून महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आम्ही हजारो कर्मचारी आज या ठिकाणी आलेलो आहोत यापूर्वी या शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही अनेक मोर्चे काढलेले आहेत आमच्या मागण्या नव्या काहीच नाहीत आम्ही ज्या लढा करून मिळवलेल्या मागण्या आहेत त्या मागण्याची अंमलबजावणी करा असं आम्ही सांगतोय उदाहरणार्थ यावलकर समिती नावाची समिती आहे तिच्या सूचना अंमलातांना तिच्या अंमलबजावणी करा किमान वेतनाचं पुनर्रचना तेवीस साली पूर्ण झालेले दोन वर्ष पुढे गेलेले आहेत त्याची पुनर्रचना करा किमान वेतनातला आमचा पस्तीस महिन्याचा फरक यांच्याकडे राहिलेला आहे तो फरक आम्हाला ताबडतोब द्या आमच्या कर्मचाऱ्याच्या पगारातून उत्पन्न वाढलं नाही म्हणून बेकायदेशीरपणानं अन्यायी पद्धतीनं त्यांची पगार कात्र आहे त्यांना पेन्शन योजना द्या या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही मैदानात आलेलो आहोत आम्ही या ठिकाणी आमचा निषेध नोंदवतोय आणि निषेध नोंदवून पुढचा लढा सुद्धा आम्ही चालू ठेवणार आहे कारण आमच मनना फिर गरजतों से कहो करते रहो रश्मे किसम फिर का गरजतों से कहो करते रहो रश्मे सितम हमने ही खाई है कसम या, या तू सही या हम सही अच्छी आर बार की लड़ाई करने हमें महाराष्ट्र गाँव गाँव पिंजुन का कार्यक्रम आम महासंघा महासचिव कॉमरेड नामदेव चवान अपने आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका